गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मुद्रा आणि वित्तीय बाजार या मेजर पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित रिकाम्या जागा किंवा बहुपर्यायी प्रश्नापैकी योग्य पर्याय कसा निवडावयाचा या प्रश्नांच्या माध्यमातून आपण आपला अभ्यासक्रम लक्षात घेत होतो, अभ्यासक्रमातील विविध संकल्पना लक्षात घेत होतो आणि त्याचबरोबर बहुपर्यायी प्रश्न योग्य पद्धतीने कसे सोडवावेत, कमीत कमी वेळेमध्ये ते कसे सोडवावेत याबाबतचं अध्ययन, याबाबतचा सराव आपण करीत होतो. यापूर्वीच्या तासामध्ये आपण या विषयावरील पंधरा बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास केला. या तासामध्ये आणखी आपण दोन ते तीन बहुपर्यायी प्रश्नांचा सविस्तर अभ्यास करूया आणि या माध्यमातून देण्यात येणारे पर्याय, त्या पर्यायांचा अर्थ काय आहे हे आपण नीट समजून घेऊया. तर या तासामधील पहिला प्रश्न, क्वेश्चन नंबर सोळा, क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, प्रश्न क्रमांक सोळा. प्रश्न क्रमांक सोळा काय आहे पहा. कागदी चलनाचे रिकामी जागा हे दोन प्रकार आहेत. कागदी चलनाचे रिकामी जागा हे दोन प्रकार आहेत. मागच्या प्रश्नामध्ये म्हणजे क्वेश्चन नंबर पंधरामध्ये कागदी चलनाचे किती प्रकार आहेत हा प्रश्न विचारला होता, ती आपल्याला संख्या द्यायची होती. आणि या प्रश्नामध्ये कागदी चलनाचे रिकामी जागा हे दोन प्रकार आहेत, म्हणजे किती प्रकार आहेत हे त्यांनी सांगून दिलेलं आहे, दोन प्रकार आहेत. मागच्या प्रश्नामध्ये जे किती प्रकार हा प्रश्न विचारला होता ते त्यांनीच उत्तर सांगून दिलं की कागदी चलनाचे दोन प्रकार आहेत. नेमके ते दोन प्रकार कोणते आहेत हे या ठिकाणी आपल्याला योग्य पर्याय म्हणून ओळखायचा आहे. प्रश्न नीट ऐका. कागदी चलनाचे रिकामी जागा हे दोन प्रकार आहेत. खालीलपैकी कोणते दोन प्रकार हे कागदी चलनाचे आहेत ते आपल्याला ओळखायचं. अ पर्याय अ आहे परिवर्तनीय व अपरिवर्तनीय कागदी चलन.
परिवर्तनीय कागदी चलन आणि अपरिवर्तनीय कागदी चलन हा अपर्याय आहे. ब आहे वस्तू पैसा आणि धातू पैसा. क आहे प्रधान नाणी व गौण नाणी आणि ड आहे वरील सर्व. तर पहा, या चार पर्यायापैकी त्या ठिकाणी कागदी चलनाचे दोन प्रकार कोणते आहेत ते आपल्याला योग्य पर्याय निवडायचे. अ काय दिले? परिवर्तनीय व परिवर्तनीय व अपरिवर्तनीय कागदी चलन. तर अपर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण कागदी चलनाचे हे दोन प्रकार आहेत, परिवर्तनीय कागदी चलन आणि अपरिवर्तनीय कागदी चलन. परिवर्तनीय कागदी चलन म्हणजे काय त्याचा अर्थ नीट लक्षात घ्या आणि अपरिवर्तनीय कागदी चलन म्हणजे काय त्याचा अर्थ नीट लक्षात घ्या. पूर्वी त्या ठिकाणी धातू पैसा होता, वस्तू पैसा, धातू पैसा. तेव्हा त्या ठिकाणी धातू पैसा म्हणून स्वीकारला जात होता. पण धातू पैशातल्या अनेक अडचणी दूर करण्यासाठी कागदी चलन अस्तित्वात आले आणि ह्या कागदी चलनावर जनतेचा, देशातील नागरिकांचा विश्वास बसावा म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये सरकारने परिवर्तनीय कागदी चलन काढले. म्हणजे जर समजा एक हजार रुपयाच्या तुमच्याकडे चलन असेल आणि तुम्हाला जर हे कागदी चलन नको असेल, त्याच्यावर तुमचा विश्वास बसला नाही, नको हे मला कागदी चलन, तर सरकार ते एक हजार रुपये घेऊन त्या बदल्यात तुम्हाला सोनं किंवा चांदी हे धातू देत होते. म्हणजे कागदी चलनाच्या बदल्यात ज्या व्यक्तीला पाहिजे त्या व्यक्तीला धातू बदलून मिळत होता. म्हणून अशा चलनाला परिवर्तनीय चलन असे म्हणतात. म्हणजे सरकार जे कागदी चलन धातूमध्ये बदलून दे देते, धातूमध्ये बदलून देण्याची हमी देते, त्याला म्हणतात परिवर्तनीय कागदी चलन. आणि त्यानंतर, आणि हे सुरुवातीला आवश्यक होतं लोकांचा विश्वास बसण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये सुद्धा अडचणी येत होत्या काही, त्यामुळे सरकारने अपरिवर्तनीय कागदी चलन काढले. लोकांचा सरकारवर विश्वास निर्माण झाला. त्यानंतर अपरिवर्तनीय कागदी चलन काढलं. म्हणजे लोकांना जर समजा त्यांच्याकडे कागदी चलन असेल आणि त्या बदल्यामध्ये ते जर सरकारला वापस केलं तर धातू मिळत होता.
परंतु सरकारनं ते पद्धत बंद केली आणि अपरिवर्तनीय कागदी चलन काढलं, कारण लोकांवर लोकांना विश्वास आहेच की तेवढ्या मूल्याचा आपल्याला त्या ठिकाणी भात धातू बाजारात सुद्धा विकत मिळतो. त्यामुळे त्या ठिकाणी कागदी चलनाचे हे दोन प्रकार आहेत, परिवर्तनीय कागदी चलन आणि अपरिवर्तनीय कागदी चलन. म्हणून अपर्याय हा योग्य पर्याय. ब पर्याय होता वस्तू पैसा व धातू पैसा. आता याच्या नावातच वस्तू पैसा आहे आणि धातू पैसा आहे, तर हे कागदी चलन असूच शकत नाही. त्यामुळे हे वस्तू पैसा व धातू पैसा हे कागदी चलनाचे प्रकार असू शकत नाहीत. ओके, म्हणून ब पर्याय अयोग्य आहे. क पर्याय काय आहे? प्रधान नाणी व गौण नाणी. या पैशाच्या नावामध्येच नाणी हा शब्द आहे, प्रधान नाणी आणि गौण नाणी. तर प्रधान नाणी म्हणजे त्या नाण्यामध्ये असलेला धातू आणि त्या नाण्याची किंमत ही समान असते, त्याला प्रधान नाणी म्हणतात. आणि गौण नाणी म्हणजे त्या नाण्यावर लिहिलेले मूल्य अधिक असते आणि त्या नाण्याचा धातू जो आहे तो कमी मूल्याचा असतो, त्याला म्हणतात गौण नाणी. आणि हे नाणी आहे, कागदी चलन नाही, म्हणून ब पर्याय अयोग्य आहे, क पर्याय सुद्धा अयोग्य आहे आणि ड पर्याय होता वरील सर्व, त्यामुळे तो सुद्धा अयोग्य आहे. योग्य पर्याय आहे फक्त अ, कागदी चलनाचे परिवर्तनीय कागदी चलन आणि अपरिवर्तनीय कागदी चलन हे दोन प्रकार आहेत, म्हणून अपर्याय हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन घेऊया, क्वेश्चन नंबर सतरा, क्वेश्चन नंबर सेवन्टीन, प्रश्न क्रमांक सतरा, कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख रिकामी जागा तत्वे आहेत. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख रिकामी जागा तत्वे आहेत, म्हणजे कागदी चलन निर्माण करण्याची जी तत्वे आहेत, प्रमुख तत्वे, ती किती आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. खाली पर्याय दिलेला आहे अ एकच तत्व आहे एक, ब पर्याय आहे दोन, क पर्याय आहे तीन, ड पर्याय आहे चार. तर कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख तत्वे किती आहेत? तर कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत, प्रमुख दोन तत्वे आहेत.
म्हणून ब पर्याय हा योग्य पर्याय आहे. तर ती कोणती दोन तत्वे आहेत? तर एक आहे चलन तत्व आणि दुसरं आहे अधिकोषण तत्व. अशी कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत, चलन तत्व व अधिकोषण तत्व. ओके, म्हणून ब पर्याय दोन हा योग्य पर्याय आहे. क्वेश्चन नंबर अठरा घेऊया आपण. क्वेश्चन नंबर एटीन, प्रश्न, चलन तत्व व अधिकोषण तत्व ही रिकामी जागा निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. पहा प्रश्न काय आहे, चलन तत्व व अधिकोषण तत्व ही रिकामी जागा निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. पर्याय अ आहे कागदी चलन, ब आहे धातू चलन, क आहे वस्तू चलन आणि ड आहे वरीलपैकी नाही. तर चलन तत्व व अधिकोषण तत्व ही कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. चलन तत्व आणि अधिकोषण तत्व ही कागदी चलन निर्माण करण्याची दोन तत्वे आहेत. चलन तत्व म्हणजे काय? जेवढं चलन कागदी निर्माण करायचं आहे तेवढाच तेवढ्याच किमतीचा धातू त्या ठिकाणी मध्यवर्ती बँकेकडे किंवा सरकारकडे तारण म्हणून ठेवला जातो. आणि अधिकोषण तत्व म्हणजे काय? विशिष्ट प्रमाणात धातू तारण म्हणून ठेवला जातो आणि त्यावर आधारित त्या ठिकाणी चलन छपाई केली जाते. ही अशी चलन तत्व आणि अधिकोषण तत्व ही कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. म्हणून अपर्याय कागदी चलन हा योग्य पर्याय आहे. चलन तत्व व अधिकोषण तत्व ही कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.